अथांग पाण्याने भरलेल्या महासागरात काय काय असू शकते याचा शोध घेतला जातोय. त्यातच समुद्रात अब्जावधी डॉलर्सचा खजिना दडला असल्याचं देखील समोर आले आहे. समुद्राच्या आत असलेला हा खजिना कॅरेबियन किनाऱ्याजवळ सापडला आहे. 1708 मध्ये बुडालेल्या स्पॅनिश जहाजात सोने, चांदी, पाचू आणि इतर मौल्यवान रत्नांचा $20 अब्ज किमतीचा खजिना असू शकतो, अशी शक्यता वर्तवली जात आहे. कोलंबिया सरकारने याबाबत माहिती दिलीय. या जहाजात काय आहे हे शोधण्यासाठी समुद्राखाली एक टीम पाठवली जाणार आहे, ज्यानंतर तो खजिना बाहेर काढला जाणार आहे. समुद्रात बुडालेल्या या जहाजाचे नाव सॅन जोस होते. स्पेनमधील ऐतिहासिक या जहाजा नोंद आहे. सॅन जोस हे जहाज दक्षिण अमेरिकेतील स्पॅनिश वसाहतींमधून संपत्ती घेऊन जात होते. या जहाजात 500हून अधिक तिजोया आहेत. शिवाय लाखो सोन्या चांदीच्या नाण्यांनीही ते भरलेले आहे. 1698 मध्ये प्रक्षेपित केलेले हे जहाज न्यू वर्ल्डमधून स्पेनचा राजा फिलिप पंचम यांच्या दरबारात जात असताना कार्टाजेनाजवळील बारू बेटावर झालेल्या लढाईत ते बुडाले होते. हे जहाज शाही खजिन्याने भरलेला होता. ब्रिटिश स्क्वाड्रनशी झालेल्या टक्करदरम्यान जहाज बुडाल्याचे इतिहासकारांचे म्हणणे आहे. युद्धात हे जहाज बुडाल्यानंतर यामध्ये 500हून अधिक जण मारले गेले होते. 2015 मध्ये वुड्स होल ओशनोग्राफिक संस्थेने बुडलेल्या ग्लियनचा शोध लावला, परंतु त्याचा खजिना पुनर्प्राप्त करण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले गेले नाही. कोलंबियाने 2024 मध्ये शोध मोहिमेसाठी अंदाजे 0.5 दशलक्ष रुपये दिले. कोलंबिया सरकारने बेकायदेशीर खजिना शोधणाऱ्यांना रोखण्यासाठी मोहिमेचे ठिकाण गुप्त ठेवले आहे. अंदाजे 600 मीटर खोलीवर असलेल्या जहाजाच्या दुर्घटनेच्या आसपासच्या पाण्याचा शोध घेण्यासाठी नवीन प्रगत तंत्रज्ञान वापरण्याची संशोधकांची योजना आहे. कोलंबिया सरकार बुडलेल्या जहाजाच्या पृष्ठभागावरून काही खजिना पुनर्प्राप्त करण्यासाठी पाण्याखालील रोबोटिक तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा मानस आहे. यावरून तिजोरीच्या स्थितीची अचूक माहिती मिळू शकते. बुडालेले जहाज नेमके कुणाचे याबाबत नेहमीच वाद राहिला आहे. स्पेन आणि बोलिव्हिया या दोन्ही देशांनी यावर दावा केला आहे.